नमस्कार, मी Adv.अतिश लांडगे, अध्यक्ष महाराष्ट्र अॅण्ड गोवा नोटरी असोसिएशन पिंपरी चिंचवड, तसंच प्रवक्ता महाराष्ट्र राज्य. गणेश उत्सवानंतर प्रभातच्या सर्व वाचकांना तसेच पिंपरी चिंचवडमध्ये सर्व वकील बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. खरं तर प्रभातच्या माध्यमातून आम्हाला एक हक्काचं व्यासपीठ वकिलांसाठी आणि नोटरींसाठी तयार झालेलं आहे. प्रभात डिजिटलच्या माध्यमातून मागच्या वर्षीच आम्ही मागण्या केल्या होत्या. बऱ्याच या सरकारने विषय असे काढले होते की 15 वर्ष ज्या नोटरींचं पूर्ण झालेत अशा नोटरींना रिन्युअल द्यायचं नाही व त्यांचं नोटरीशिप स्थगित करायची. ते बिल शासनाने लागू करणार होते. ते बिल आम्ही दिल्लीला जाऊन सर्व जिल्हास्तरीय संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं. तत्कालीन मंत्र्यांची रिजिजू यांची भेट घेतली व ते बिल आम्ही स्थगित करायला लावलं. त्याच्यामुळे जे वयस्कर आमचे नोटरी होते, ज्यांनी आता बऱ्याच वर्षापासून स्वतःची प्रॅक्टिस सोडून फक्त नोटरींची सेवा ही वकिलांना सर्व शहरातील नागरिकांना देत असतात, त्यांची नोटरीशिप वाचली. त्याच्यामुळे सर्व नोटरीमध्ये आनंदाची भावना या सरकारबद्दल त्यावेळेस निर्माण झाली.
नोटरी असोसिएशनच्या माध्यमातून आणखी बरीच कामं आपल्या मार्फत झाली आहेत. कोणती कामं झाली आहेत आणि कोणती प्रगतीपथावर लवकरच होतील?
जर आपण पाहिलं तर आपण एका भागामध्ये, पिंपरीसारख्या भागामध्ये जर आपण गेलो नोटरी करायसाठी नागरिकांसाठी, तर एक किंवा दोन नोटरी फक्त आपल्याला शोधावे लागत होते. पण आता इथून पुढं आपल्याला नोटरी शोधावे लागणार नाही, कारण या नोटरीच्या जागा ज्या फक्त 4000 होत्या, त्या 4000 जागामधून आम्ही अर्जुन जी मेघवाले आत्ताचे मंत्री, त्यांची आम्ही सगळ्या संघटनेमार्फत तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष सिकंदर सय्यद अली यांच्याबरोबर खासदार अमर साबळे असतील यांना सोबत घेऊन आम्ही भेट घेतली व त्या जागा वाढवण्याची मागणी केली होती. आम्हाला सांगताना खूप आनंद होतोय, त्यांनी 4000च्या जागा 14,000 नोटरी या संपूर्ण महाराष्ट्रभर नियुक्त केल्या आहेत, ज्याच्यामुळं आता सर्व नागरिकांना नोटरींची सेवा ही घराच्या शेजारी मिळणार आहे. नोटरीसाठी आता शोधावं लागणार नाही. तसेच बऱ्याच ज्यावेळेस नागरिक नोटरीकडे एखादं ॲफिडेविट करण्यासाठी किंवा एखादं कागदपत्र नोटरी करण्यासाठी येतात, त्यावेळेस असं व्हायचं की तो कोण माणूस आला, त्याने I card जर दाखवलं, त्याच्या ओळखपत्रावर आम्ही त्याची ओळख पटवून हे नोटरी करत असेल, त्याला काय पर्सनली कोण नोटरी कोणाला शहरातल्या नागरिकांना ओळखायचं काही कारण नाही. अशा वेळेस ते जर डॉक्युमेंट खोटे आणत होते किंवा खोटे केले असेल तर नोटरीवर 420 सारखे गुन्हे दाखल होत होते. त्याच्यामुळे त्या नोटरीची व त्या वकिलांची प्रतिमा शहरामध्ये मलिन होत होती आणि समाजामध्ये मलिन होत होती. अशा वेळेस आम्ही तत्कालीन जे IG आहेत मनोज लोहिया साहेब, पुणे विभागाचे, पश्चिम विभागाचे, त्यांना आम्ही भेटलो, त्यांना निवेदन दिले, अशा प्रकारचे तुम्ही गुन्हे दाखल करू नका. हां, त्या वकिलांचा खरंच सहभाग असेल, पहिला तपास करा, त्या तपासामध्ये त्या वकिलाचा नोटरीचा सहभाग आढळला तर आपण पुढील कारवाई करा. पण आम्ही पत्र दिल्यानंतर सुदैवाने अजून कोणत्याही नोटरीवर तशी कारवाई झाली नाही. आता नोटरींना ते माहिती नसेल व त्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग नसेल, ते आता साक्षीदार बऱ्यापैकी नोटरींना त्या केसमध्ये करायला लागलेले आहेत.
काय अपेक्षा काय आहे?
खरंच ह्या शासनाने बघितलं तर सरकारने खूप चांगल्या योजना आणायची गरज आहे. आत्तापर्यंत अतिशय यांनी यांच्या काळामध्ये छान काम केलं आहे वकिलांसाठी, नोटरीसाठी. पण वकिलांना, नोटरींना स्टायपंडचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. कारण का एक वय झाल्यानंतर आयुष्यभर आमचा सिनियर नोटरी काम करत असतो, जिथं असेल तिथं नोटरीची सेवा देत असतो, पण त्याचं वय झाल्यानंतर त्याला कोणतंच उत्पन्नाचं साधन राहत नाही. अशा वेळेस त्याला रिटायरमेंट स्कीम याच्यामध्ये शासनाने आणणं गरजेचं आहे. तसेच जर पाहिलं तर आता कुठेही गेलं तर बऱ्याच ठिकाणी जे नोटरी नाही आहेत किंवा वकील नाहीत असेही केसेस आढळले आहेत की कोणतरी कोणाचे तरी शिक्के डुप्लिकेट बनवतो आणि ते नोटरी करून लोकांची फसवणूक करतो. नोटरींना शासनाचं I card द्यावं ही आमची मागणी सरकारकडून प्रामुख्याने यापुढं आलेली आहे. त्याचसोबत आता आम्ही एक मागणी केली होती, मागच्या प्रभातने आमचं तो विषय खूप मोठ्या प्रमाणात मांडला होता की नोटरी आज कोर्टाच्या न्यायालयाच्या बाहेर बसतात. बाहेर बसल्यामुळं काय होतं, जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होतो, सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, लोकांना आतमध्ये जाताना अडथळे निर्माण होते. आम्ही अर्जुन मेघवाल साहेबांना यासंबंधी निवेदन दिलं होतं. मेघवाल साहेबांनी आत्ताच नोटिफिकेशन ते जारी केलेलं आहे की न्यायालयाच्या आवाराच्या आतमध्ये नोटरींना बसण्यासाठी विशिष्ट प्रकारचा एक स्पेस तयार करावा आणि तिथं नोटरींना बसण्यासाठी जागा द्यावी. त्या जागेचाही प्रश्न आता आमचा मार्गी लागणार आहे. आम्ही त्या मुद्द्यावर आता उच्च न्यायालयाकडं किंवा महाराष्ट्र सरकारकडं आता त्याविषयी पाठपुरावा करणार आहे आणि ते जागा बसण्यासाठी आम्ही नोटरींसाठी मागणार आहोत. तसेच जर अजून पाहिलं की बऱ्याच आता 5 वर्षानंतर आम्हाला नोटरी वकिलांना 5 वर्षानंतर रिन्यूअल करून घ्यायला लागतं आपलं सर्टिफिकेट. ते रिन्यू करत असताना बराच काळ जातो, बराच वेळ जातो. त्याच्यासाठी आम्ही ऑनलाईन फी भरून घेण्याची पण मागणी केली होती, ती पण सरकारने आता ऑनलाईन फीची मागणी मान्य केली. पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन आमचं झालं पाहिजे. आता सर्व कागदपत्रे आम्हाला पोस्टाने पाठवावे लागतात, पोस्ट पोचतं, त्याच्या सर्व गोष्टीमध्ये तिथं खातरजमा होती. पण आम्ही जर ते ऑनलाईन स्कॅन करून पाठवले तर तो वेळ वाचेल आणि रिन्युअल लवकरात लवकर होईल.